नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे गुरुवार, गुरुपुष्यामृत योग आहे आज. तर आजच्या दिवशी मी कशी सेवा करते ते तुम्हाला आज दाखवते. तर आता मी घेतलेले हळद घेतली, त्यामध्ये आपलं गुलाब पाणी टाकलेलं आहे आणि ते मिक्स करून नदी उंबऱ्याला लावणार आहे मी.
तर आता इथं आहे ना मी हळद आणि गुलाब जलच घेतलेले. आपल्याला गोमूत्र वगैरे असेल तर आपण त्यात टाकू शकतो. माझ्याकडं काय गोमूत्र नव्हतं अवेलेबल, त्याच्यामुळे मी नाही टाकलेलं. तर पाणी आणि हळद घेऊन मी उंबऱ्याला लेपन करते. तर वरच्या साईडने नाही तर खालच्या साईडने असं दोन्ही साईडने पण उंबऱ्याला असं लेपन करून घ्यायचं आहे. आणि देवपूजा वगैरे झाली माझी, स्वामींना अभिषेक वगैरे केला आणि त्याच्यानंतर मग मी उंबऱ्याला लेपन लावते. आणि इशू होती माझ्यापाशीच, तिचं पण चाललं होतं खेळायचं, काय काय बोलायचं माझ्याशी. आणि इकडे कॅमेऱ्याकडे बघून ती अशी करते, मी आत्ता बघितलं ते. आणि माझं चाललं होतं उंबऱ्याला लेपन करायचं. आता सगळ्या उंबऱ्याला लेपन करून झाले माझं. त्यानंतर मी घेतली इथं रांगोळी काढायला. तर अशी स्वस्तिक काढायला घेतलेली आहे मी. मी आधी अशी अर्धे अर्धे स्वस्तिक काढायची, पण यूट्यूबलाच मी पाहिले की असं स्वस्तिक काढताना ना असं मध्ये खंड नाही पडला पाहिजे, एक रेष काढताना अशी काढली पाहिजे. तर तसंच मी त्या प्रकारे स्वस्तिक काढून घेतलेले आणि कडेला दोन अशा रेषा दोन्हीकडून ओढल्या आहेत आणि छोटीशी रांगोळी पण बाहेर काढून घेतलेली. आणि नंतर त्यावरती हळदी कुंकू टाकलेले. पांढरी अशी रांगोळी ठेवून म्हणतात म्हणून मी त्याच्यावरती हळदी कुंकू वगैरे टाकत असते दरवेळेस रांगोळी काढली की. तर झाली अशी माझी छोटीशी रांगोळी वगैरे काढून. तर छान वाटतं हे सगळं केल्यानंतर, मन प्रसन्न वगैरे वाटतं. आणि आता तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. झाले उंबरठ्याला लेपन वगैरे करून. त्याचबरोबर मग मी गॅसची नंतर पूजा केली. गुरुपुष्यामृत दिवशी गॅसची पण पूजा करतात. तर असं स्वस्तिक काढते मी, मध्ये खंड पडू न देता. आणि झाली आता इथं माझी गॅसची पण पूजा करून. फुलं असतील तर आपण त्याच्यावरती फुल वगैरे टाकू शकतो, पण माझ्याकडे काय फुलं नव्हती. त्यानंतर मग मी दरवाजाच्या जो समोरचा दरवाजा त्याच्यावरती पण स्वस्तिक काढून पूजा केली. आणि ते सगळं आवरल्यानंतर इथं माझं चाललं आहे स्वयंपाकाची तयारी. तर आज मी करणार आहे दाल बाटी, त्यासाठी पीठ मळून घेतलेलं आहे मी इथं.
ते बाटीसाठीच पीठ आहे ना, आता ते मी भिजवून म्हणजे ठेवलेले, आता 15-20 मिनटं तसं झाकून ठेवले. आणि इथं आहे ना डाळ करण्यासाठी मी इथं डाळी घेतलेले आहेत, तुरीची घेतली, मुगाची घेतली आणि उडदाची घेतली. आता ह्या स्वच्छ धुवून मी कुकरला लावते, हळद आणि मीठ टाकून आणि थोडंसं तेल. तर याच्यामध्ये मी डाळ घातलेली आहे, तर 3 शिट्ट्या करून घेते बारीक गॅसवरती ह्याच्या.
तोपर्यंत कपडे धुवून येते मी.
त्यानंतर मी कपडे धुतल्यानंतर मी आले किचनमध्ये. कपडे धुतली, टेरेसवरती वाळू घातली आणि आता डाळ पीठ तर मळून ठेवलेलं होतं. डाळ पण शिजली आहे तोपर्यंत माझी इकडं. तर असं चांगलं डाळीला घोटून घेतलं मी आणि एका साईडला पातेलं ठेवलेलं आहे की त्याच्यामध्ये मला डाळीला फोडणी टाकायची. तर गॅस चालू करून घेतला मी. नंतर त्यामध्ये 1.5 चमचे त्यातली पळी असते ना त्यातली तेल टाकून घेतलं मी. तेल टाकल्यानंतर मसाले टाकून घेतले, म्हणजे जिरे टाकलं, मोहरी टाकली आणि थोडीशी हळद टाकली. त्यानंतर थोडीशी चटणी टाकली आणि त्यानंतर जी डाळ होती ना आपली घोटलेली ती टाकून घेतली. थोडंसं त्यात डाळ राहिली होती, मग त्यामध्ये ना मी पाणी टाकलं आणि ती पण डाळ टाकून घेतली. आणि कन्सिस्टन्सी बघते मी जशी पाहिजे तशी मला नव्हती, म्हणून मी आणखीन थोडंसं पाणी घेतलं आणि धने पावडर टाकली मी इथं. आणि कोथिंबीर नव्हती त्यामुळे धने पावडर टाकली. आणि पाणी टाकून घेते आता मी. जास्त घट्ट वाटत होतं मला डाळ, त्याच्यामुळे पाणी टाकून घेतलं मी. तर आता डाळ आपली झालेली आहे छान कन्सिस्टन्सी तिची. आता थोड्या वेळ एक उकळी होईपर्यंत मी शिजायला टाकते. मीठ ठेवलं, मीठ टाकलं आणि शिजायला ठेवते एक उकळी येईपर्यंत. तोपर्यंत इकडं बाटी तयार करून घेते मी. तर असे आहे ना जास्त अलगद हातानेच अशी बाटी तयार करून घेते. जास्त असं मळून वगैरे घ्यायचं नाही, अलगद हाताने अशा बाटी तयार करायच्या हलक्या हलक्या हाताने. तर हे बाटीसाठी पीठ ना मी गव्हाचं घेतलं होतं, डाळीचं म्हणजे बेसन पीठ घेतलं होतं. त्यामध्ये मीठ टाकलं, हळद टाकली, ओवा टाकला आणि तूप टाकलं होतं आपलं. आणि ते सगळं मिक्स करून मीठ टाकलं होतं, मळून घेतलं पीठ. आणि आता ही कढई घेतली, त्यावरती स्टँड ठेवलं मी आणि त्यामध्ये आता ह्या बाटी आहे ना मी एक 15 ते 20 मिनिटं बारीक गॅसवरती वाफवून घेते. आता इथं बाटी वाफवायला ठेवलेल्या आहेत मी निम्म्या करून आणि ह्या वाफलते तोपर्यंत मी दुसऱ्या बाटी पण तयार करून घेते.
तर त्या पण बाटी करून झालेल्या आहेत माझ्या. त्यानंतर ह्या बाटी ना थोड्याशा वाफलल्या होत्या, तर त्याच्यावरती मी तूप लावून घेते. सगळ्या बाटींवरती तूप लावून घेतलं आणि त्यानंतर काढून घेते आता ह्या बाटी मी एका प्लेटमध्ये. आधीच्या बाटी काढून घेतल्या आणि नंतर राहिलेल्या मी वाफलायला ठेवलेल्या आहेत त्या बाटी. आता ह्या थंड झाल्यानंतर आहे ना ह्याचे काप करायला घेतलेले आहेत मी. असे एका ह्याचे ना 4 भाग करून घेते मी एका बाटीचे. त्याआधी सगळ्या कट करून घेते आणि त्यानंतर मग तळून घ्यायचेत आपल्याला. जास्त तेलामध्ये अशा डीप फ्राय करून घ्यायचेत त्या बाटी, म्हणजे त्याला क्रिस्पीपणा येतो असा. तर एकीकडे नंतर एका पातेल्यामध्ये मी तेल तापायला ठेवलेले, आता इकडचे ठेवते इथं. आणि तेल तापल्यानंतर आहे ना त्यामध्ये ह्या बाटी तळून घेते मी. तर छान अशा बाटी तळून झालेले आहेत. आणि ते ना डाळ घेतलेली मी एका वाटीमध्ये, त्यावरती भरपूर असं तूप घातलेले आणि तयार आहे आपली दाल बाटी. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा मला कमेंटमध्ये. जेवण वगैरे झालं आमचं. त्यानंतर मग मी जाळी वगैरे काढायला घेतलेली आहे. आज गुरुपुष्यामृत आहे तर म्हटलं जरा साफसफाई करते, तर आज घेतलेली मी जाळी ती काढायला. बाळ वगैरे झोपलं होतं आणि ईशा आणि त्यांनी वरती गेले होते टेरेसवरती जेवण झाल्यानंतर, त्यामुळे म्हटलं जाळी काढून घ्यावी. आणि झाडून वगैरे घेतल्यानंतर सगळी साफसफाई करून घेतली.
A few moments later.
थोड्या वेळ व्हिडिओ वगैरे एडिट केला. त्यानंतर मी वरती गेले टेरेसवर, वाळलेले कपडे वगैरे घेऊन आले आणि इथं मी घड्या करून ठेवते. बाळ पण इकडे समोर खेळते आणि इशू पण आहे तिथं साईडला खेळते ती. आणि कपड्याच्या घड्या घालून ठेवल्या.
तर आज गुरुपुष्यामृत आहे, तर आजच्या दिवशी सोने वगैरे खरेदी करतात. सोने किंवा चांदी खरेदी केल्याने आपल्या घरात तसंच ते टिकून राहतं असं म्हणतात. तर मी तर काय करणार नव्हते सोन्याची खरेदी, पण आजच्या दिवशी चांगला मुहूर्त असतो आणि कुठलेही शुभकार्य वगैरे करण्यासाठी आजचा दिवस चांगला असतो. प्रत्येक 3 महिन्यांनी हा गुरुपुष्यामृत योग येतो. मागच्या महिन्यात पण होता आणि या महिन्यात आहे. आता ह्याच्यानंतर 3 महिन्यांनीच हा योग येणार आहे आता गुरुपुष्यामृतचा. पुढचे 3 महिने नाही आहे हा योग. तर या दिवशी असं उंबरठ्याला लेपन वगैरे केल्याने छान वाटतं, घरात पॉझिटिव्हिटी वगैरे येते. मी करत असते. तर आता इव्हिनिंगचं टायमिंग झालेलं आहे आणि इशूला खायची तर डाळिंब, तर इथं सोलून दिलेत मी तिला.
तर आता वाजले 5:15 आणि पावसाला आता झिमझिम झिमझिम चालू झालेली आहे पावसाची. आमच्याकडे तर झाली पावसाला सुरुवात. तुमच्याकडे पण पाऊस आहे का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.